हे बघा, हा असा कांदा कापलेला आहे.
ओके.
असं बारीक चॉप करून घ्यायचा, असं पातळ.
ओके, आता हे खेकडा भजीचा कांदा आपण समोर बघतो मित्रांनो, कापून घेतलेला आहे.
हा, हे बघा, असा लांब पाहिजे.
आणि ओके. ओके. आणि हे मसाले काय काय आहेत?
त्यानंतर त्यात हे बघा, धने आहेत, धने टाकले, ओवा टाकलाय आणि चवीनुसार मीठ टाकले.
ओके. ओके. ओके.
हे
ओके.
ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडी कोथिंबीर टाकूया आणि अजून थोडी टेस्ट येईल.
ओके.
आणि ते असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चांगलं असं म्हणजे कांद्याला पाणी सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं.
तर मित्रांनो, स्पेशली कांदा भजी, म्हणजे ज्याला आपण खेकडा भजी म्हणतो, तशा पद्धतीची भजी आपण समोर बघतोय. त्याला बऱ्याच ठिकाणी बिन पाण्याची भजी देखील म्हटलं जातं. तर ते एवढ्यासाठीच की ह्या कांद्यामध्ये मीठ आणि इतर मसाला टाकल्यानंतर हा असा मळून घ्यावा लागतो खूप वेळ, खूपच कष्टाचं काम आहे. आणि हा कांदा मळून त्याला जे काही पाणी सुटतं तर त्याच पाण्यामध्ये थोडंसं पीठ ॲड करून ह्या भजी सोडल्या जातात. तर आपल्या समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती कष्टाचं काम आहे. समोर हे कांदे जे आहेत ते खूप व्यवस्थित मळून घेतले जातात आणि हे सगळे व्यवस्थित मसाले मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं बेसनचं पीठ टाकलं जाईल आणि परत मळून घेतलं जाईल. दादा, किती वेळ लागतो या प्रोसेसला?
एक 5 मिनिटं.
बरं, ओके.
पण आम्ही कसं जरा गडबड असली तर मग कसं जास्त जास्त मळत बसत नाही, मग तेवढंच थोडं पाणी टाकायचं.
ओके ओके. तर मिनिमम 10 मिनिटं हे पीठ मळून घ्यावं लागतं.
हा, 10 मिनिटं.
ओके, हे समोर बघू शकता मित्रांनो, आता हे कांदे जे आहेत ते व्यवस्थित मळून घेतलेले आहेत आणि हे सगळे मसाले वरती दिसतात तुम्हाला आणि हे पाणी देखील सुटलेलं आहे. आणि आता हे बेसनचं जे पीठ आहे ते आता आपण ऍड करणार आहोत. हे दादा, आता किती किलोचा कांदा आहे हा?
हा कांदा 1.5 किलो कांदा आहे.
1.5 किलोचा कांदा आहे.
1.5 ते 1.75 किलो कांदा.
ओके, तर मित्रांनो 1.5 पौने 2 किलोचा हा कांदा आहे आणि त्यासाठी आता हे पीठ जे आहे ते
जवळजवळ अर्धा किलो, अर्धा किलो, अर्धा किलो.
मिक्स करून घेतलं. अर्धा किलो आता हे पीठ ऍड केलेलं आहे आणि पुन्हा थोडंसं चवीप्रमाणे.
थोडासा सोडा.
ओके, आता हा सोडा आहे, मला वाटलं मीठ आहे, ठीक आहे.
सोडा आपण जास्त प्रमाणात टाकायचं नाही, नाहीतर मग ते भजी तेलकट होतात.
ओके, दादांचं म्हणणं आहे की सोडा जास्त टाकू नये, सोडा जर जास्त टाकला तर भजी ह्या तेलकट होतात. तर सगळे मसाले आणि बाकीचे जिन्नस जे आहेत ते योग्य प्रमाणात घेतल्यानंतर मित्रांनो ह्या पदार्थांना एक युनिक चव येते. आणि बरीच वर्ष दादा ह्या कामामध्ये असल्यामुळं, प्रॅक्टिस असल्यामुळं ही भजी खूप छान होतात.
गाड्यावरती तुम्हाला गर्दी देखील दाखवेन मी किती गर्दी होते ते. या फक्त आणि फक्त भजी आणि वडाच्या चवीसाठी इथं गर्दी केली जाते.
आता थोडं पाणी टाकूया.
ओके, थोडंसं आता अगदी थोड्या प्रमाणात हे पाणी टाकलं जातं जेणेकरून हे सगळे पदार्थ व्यवस्थित मळून घेता येतील. दादा, तसं बरंच कष्टाचं काम आहे.
हो.
हा, <laughs> व्यायामला जायची गरज नाही आहे, हो की नाही?
त्यानंतर
<laughs> रोज किती किलो पीठ असं मिळायला लागतं तुम्हाला?
तरी 20-25 किलो.
30-35 किलो पीठ मिळायला लागतं रोजच्या रोज. बापरे, मित्रांनो जोक नाही आहे. 30-35 किलो पीठ हे असं रोजचं मळून या भजी केल्या जातात इथं.
ते आता कसं सवय झाली, रोजची रुटीन झाली, त्यामुळे नाही हातावर
हो, रोजचं रुटीन झालं. हा,
थोडं पाणी टाकूया.
तर मित्रांनो तुम्ही समोर बघताय की किती कष्टानं हे सगळे पदार्थ केले जातात आणि त्यामुळेच चव जी काय ती ह्या पदार्थांना उतरते. तर दादाच्या कष्टाला सलाम आहे आणि नक्कीच मित्रांनो हे कष्ट लक्षात घेऊन व्हिडिओ लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका, जेणेकरून दादाला देखील खूप बरं वाटेल की बाबा खूप चांगला रिस्पॉन्स आपल्या या व्हिडिओला मिळाला. आणि नक्कीच तुम्ही देखील या स्टॉलवरती येऊन ह्या भजी टेस्ट करायला विसरणार नाही.
काही झालंय.
ओके, आता हे पीठ रेडी झालेलं आहे आणि आता ह्याची पुढची प्रोसेस आता आपण बघणार आहोत. हे पीठ आता भजी करण्यासाठी स्टॉलवरती दिलं जाईल. आता आपण स्टॉलवरती जाऊन त्या भजी कशा सोडल्या जातात ते आता बघूयात. तर मित्रांनो स्टॉलवरती आता आपण आलोय आणि दादांनी समोर आणि इथं दादांनी हे भजीचं जे पीठ आहे ते आता समोर घेतलेलं आहे आणि ह्या मोठ्या आकाराच्या कढईमध्ये त्या भजी सोडली जाते. आणि समोर बघू शकता की आता गर्दी जी आहे ती वाढतच चालली आहे स्टॉलवरती भजी खाण्यासाठी. तर अगदी मोजक्याच ठिकाणी मिळणारी खेकडा भजी, कांदा भजी मधलाच हा प्रकार आहे. खेकडा भजी त्या सोडल्या जातील, त्या कशा होतात ते आता आपण बघूयात. तर त्याला खेकडा भजी यासाठी म्हणतात की मित्रांनो खेकड्याच्या आकाराच्या ह्या भजी तयार होतात आणि हे घट्टसर पीठ मळून आता तयार आहे कांद्याचं. आणि हे समोर बघू शकता आता हे एक एक भजी यामध्ये सोडल्या जाते. मित्रांनो कांद्याची मोठ्या प्रमाणावरती या भजीमध्ये चव उतरते. म्हणजे कांद्याचा जो गोडवा आहे तो पूर्णपणे या भजीमध्ये उतरतो आणि खूप टेस्टी या भजी लागतात. तुमच्या एरियामध्ये कुठे ह्या भजी मिळत असेल तर त्या कशा केल्या जातात किंवा त्या कशा होतात जरा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. सांगलीमध्ये मात्र तुम्ही जर कधी आला तर या वडापाव सेंटरला भेट द्यायला विसरू नका. आता समोर बघू शकता आपण भजी केली जातात.
भजी, गरमागरम भजी, कांदा भजी आपल्या समोर आता तयार होते. या अशा पद्धतीने मित्रांनो हाफ बेक करून ह्या भजी फ्राय केल्या जातात आणि त्यानंतर हाफ फ्राय केल्यानंतर पुन्हा एकदा फ्राय करायला सोडल्या जातात, जेणेकरून त्या पुन्हा कुरकुरीत होतात.
माझं नाव श्रीकांत रवींद्र बांबुरे, राहणार प्रकाशनगर, सांगली.
राहणार कुठे? सांगली. या स्टॉलवरती कधीपासून येताय आणि काय काय टेस्ट करताय?
आता 2-3 वर्ष झाले मी येतोय या स्टॉलवर आणि इथं वडापाव, भजी वगैरे आणि सर्व्हिस एकदम चांगली आहे आणि क्वालिटी एकदम चांगली आहे व्यवस्थित. तर
काय वेगळं पण काय आहे भजीबद्दल?
भजीबद्दल म्हणजे भजीची साईज आणि भजीची टेस्ट वेगळी आहे. म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी खाल्लोय पण इथं जरा वेगळंच आहे.
वेगळीच चव आहे.
वेगळे आहे आणि वडापावचं पण सेमच, चटणीची क्वालिटी वगैरे वेगळी आहे.
काय सांगलीकरांना काय सांगा,
सांगलीकरांनी इथं नक्कीच यावं आणि एकदा आलेला माणूस इथं आपोआपच सारखे येते. काय स्वतःवर नाही अनुभव आहे, एक्सपेरिमेंट आहे. आम्ही खास तिकडून येतो इकडे खायसाठी.
किती किलोमीटर अंतर आहे तरी?
ही 10 किलोमीटर आहे. हा हा.
गर्दी आता वाढत चालली आहे. तर मित्रांनो तुम्ही सांगलीचे असाल आणि सांगलीत अशीच खेकडा भजी कुठे मिळत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपण तो देखील व्हिडिओ करू. तर समोर बघू शकता तुम्ही गाड्यावरती गर्दी किती झाली आणि ही गर्दी फक्त आणि फक्त कढीवडा आणि कांदा भजीसाठी झाली. आणि ही आपली भजी आता आपल्या समोर रेडी होती. आता पीठ आपण कसं केलं जातं ते बघितलं. हे घट्टसर पीठ आता हे एक एक करून जी भजी सोडली जातात आणि ह्या भजी काढल्यानंतर त्यांचा आकार तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन. सगळे इथं थंडीच्या दिवसामध्ये कढीवडा आणि भजी एन्जॉय करतात. तर जे कोण भजी लवर असतील त्यांनी या स्टॉलवरती यायला हरकत नाही आहे. जेव्हा कधी कांदा भजी खायची इच्छा होते तेव्हा या स्टॉलवरती मी येतो आणि ही गरमागरम भजी इथं आम्ही टेस्ट करतो. सोबत कडक चहा देखील इथं खूप छान मिळतो. तर चहा आणि भजी खायला विसरू नका इथले. तर मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता की ह्या भजीचा कलर आता गोल्डन कलर कडे झुकतोय आणि ही भजी आता जवळपास तयार होत आली. तर सोबत किती वेळ लागतो रे भजी व्हायला? हा, तर मित्रांनो सोबतचं म्हणणं आहे की 10 ते 15 मिनिटं ह्या भजी तयार व्हायला वेळ लागतो, बराच वेळ जातोय. आणि ह्या भजी कुरकुरीत आणि गरमागरम आता बाजूला काढून घेतल्या जाते.
हलणं उचल झालं. तर मित्रांनो, समोर बघू शकताय की गरमागरम भजी आता जवळपास तयार आहे आणि एका वेगळ्या प्लेटमध्ये ते आता काढून घ्यायला तयार आहे. तर थंडीचे दिवस आहेत मित्रांनो आणि सांगलीमध्ये असाल तर दिलेल्या पत्त्यावरती या आणि ह्या भजी टेस्ट करायला विसरू नका. वा, खूपच छान कलरमध्ये आता ही भजी तयार होते आणि ही कढीसोबत आता कशी सर्व केली जाते किंवा सांगलीमध्ये ही भजी सर्व कशी केली जाते ती आता आपण बघणार आहोत. तुम्हाला इथली स्वच्छता अगदी वाखाणण्याजोगी असते. अगदीच रस्त्यालगतच हा स्टॉल जरी असला तरी पण इथं कायम सुबोध हा स्वच्छता ठेवतो आणि तुम्ही बघू शकता की स्वच्छता इथं खूपच मेंटेन केली जाते. तुम्ही बघू शकता रस्त्यावर जवळच स्टॉल आहे, पण वरचेवर हा स्टॉल पुसून घेतला जातो आणि इथली स्वच्छता ही मेंटेन ठेवली जाते. वा. आतुरतेनं मी वाट बघतोय की भजी कधी तयार होते. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत आणि कलर आता ब्राऊन होत चाललाय. वा. तर समोर बघू शकता आता ही गरमागरम भजी आपल्या समोर तयार आहे. ओके, दे जरा. तर मित्रांनो, ही गरमागरम समोर भजी बघतोय आणि इथं सगळ्यांनी आता ही गरमागरम भजी घेतलेली तुम्हाला दिसेल. भजी व्हायचा अवकाश की लगेच भजी ह्या पटकन संपतात. त्यासाठीच व्हिडिओ करायची जरा गडबड केली मी, कारण ही भजी जी आहेत ती पटकन संपतात. आणि समोर बघू शकताय की गरमागरम भजी आता कशी होतात ती बघितली. आता आपण त्या भजी टेस्ट करणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्ते. सातपुरे सर.
राहणार कुठे?
सांगली इथं आहे.
इथं स्टॉलवरती तुम्हाला काय आवडतं?
जास्त मी कांदा भजी.
कांदा भजी.
कांदा भजी आवडतात. कांदा भजी आणि कढी.
कढी.
मस्त आवडते.
काय वेगळे पण काय सांगा.
वेगळं म्हणजे कसं, बाहेर जे जे आहे की नाही तशी टेस्ट बाहेर कुठे नाही ह्यासारखी, एवढी चांगलं आहे.
आता तुम्ही किती वर्ष झाले खाता इथे भजी?
तरी मला ते 5-6 वर्ष झाले असे विकतो मी इथं.
कंटिन्यू खाताय?
हो, कंटिन्यू इथं नेहमी होती खायला.
इतरांना काय सांगाल भजीबद्दल?
तुम्ही पण खायला या भजी खायला.
आणि भजी हे माझा आवडता मी ही आहे वस्तू आहे. हा.
तो समोर बघू शकता आता ही गरमागरम मिरच्या. पण सांगलीमध्ये कांदा भजी असू दे किंवा वडापाव असू दे, त्याबरोबर ह्या गरमागरम मिरच्या त्या अशा फ्राय केल्या जातात. समोर समोर बघू शकता ढाल धरलेली आहे आणि ढाल समोर धरून या भजीत उतरतोय. तर अशा प्रकारच्या ह्या गरमागरम मिरच्या मीठ टाकून ह्या दिल्या जातात. खूप जोरात तडतडतात या आणि अंगावर तेल उडू नये म्हणून समोर बघू शकता सोबत ढाल धरलेले आहे समोर. आणि हे आता मिरच्या फ्राय करून आता तयार आहेत. तर अशा ह्या वेगळ्या प्लेटमध्ये काढल्या जातात आणि थोडंसं मीठ त्याच्यावरती टाकलं जातं, जेणेकरून त्याचा तिखटपणा हा थोडा कमी होतो. तर समोर बघू शकता आता हे मीठ त्याच्यावरती टाकलं जातं आणि व्यवस्थित मिक्स करून या मिरची ठेवल्या जातील. वडापावला किंवा भजीला कोणाला हवे असेल त्याच्याप्रमाणे या मिरची घेतल्या जातात. तर मित्रांनो, आता आपल्यासमोर कांदा भजी आणले आहेत. त्या कांदा भजीच्या प्लेट बरोबर मित्रांनो 5 भजी दिल्या जातात. रेट आहे 25 रुपये. सोबत कढी देखील दिली जाते. आता आपण पहिल्यांदा कढी टेस्ट करून बघूयात. वा, अतिशय युनिक टेस्ट आहे मित्रांनो. खूपच ताज्या कढीबरोबर हे खूपच ताज्या कढीसोबत मित्रांनो आल्याचा फ्लेवर देखील खूप छान येतो आणि खूप छान पद्धतीनं ही कढी बनवलेली आहे. वा, आणि आपण ज्याची आतुरतेने वाट बघत होतो ती कांदा भजी आपल्या समोर आलेली आहे आणि खूप छान कलरमध्ये तुम्ही बघू शकता ही फ्राय झालेली आहे. आणि आता आपण टेस्ट करून बघणार आहोत. अप्रतिम. समोर बघू शकता मित्रांनो, खूप छान पद्धतीनं ही भजी फ्राय झाली आहेत. आतून देखील खूप छान पद्धतीनं शिजलेले आहेत. मऊसर झालेला कांदा आणि त्याचा गोडवा तो भजीमध्ये उतरला आहे. किंवा ह्याच्यामध्ये सोबत जे ओवा वगैरे मसाले टाकले होते, मीठ टाकलं होतं, ते देखील योग्य प्रमाणात पडले आणि खूप छान पद्धतीने ती टेस्ट लागते. पुन्हा एकदा टेस्ट करून बघा. वा मित्रांनो, मिरची देखील आपण फ्राय करताना बघितली तर मिरची देखील टेस्ट करून बघूयात. सांगलीमध्ये वडापाव असू दे किंवा भजी असू दे, त्यासोबत मिरची दिली जाते आणि सांगलीकरांची वडा भजी त्याशिवाय पूर्ण होत नाही. वा, मिरचीचा फ्लेवर एकदम झणझणीत आहे. जरा खूपच तिखट आहे. आपण जरा कढी टेस्ट करून बघूया. वा, तर मित्रांनो, इथं <clears throat> चहा देखील खूप कडक मिळतो. इथला चहा देखील तुम्ही एन्जॉय करायला विसरू नका. मित्रांनो, इथं <clears throat> भजीच्या प्लेटसोबत 5 भजी दिल्या जातात आणि रेट आहे 25 रुपये. जे कोणी सांगलीतले भजी लवर असतील त्यांनी अवश्य इथं एकदा भेट द्या आणि वडा आणि भजी टेस्ट करायला विसरू नका. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे मित्रांनो, इथं गरमागरम कडक चहा देखील मिळतो आणि हा चहा असतो तो गुळाचा असतो. तर आता आपण हा गुळाचा चहा टेस्ट करणार आहोत. सोबत रेट किती आहे? 10 रुपये रेट आहे चहाचा आणि आपण आता टेस्ट करून बघूया. तर मित्रांनो, हा गरमागरम गुळाचा चहा घेतलेला आहे. तर गरमागरम भजीसोबत वड्यानंतर, गरमागरम भजी आणि वड्यानंतर हा असा गुळाचा चहा जर मिळाला थंडीच्या दिवसामध्ये तर बातच काही और असते. <clears throat> तर बातच काही और असते. आणि आता हा आपण गुळाचा चहा टेस्ट करणार आहोत. वा मित्रांनो, गुळाची जी टेस्ट आहे ती कुठेही या चहाच्या टेस्टला ओव्हरकम करत नाही आहे. गुळाचा चहा म्हटलं की जसं झणझणीत तिखट असतं तर तसं झणझणीत गोड असा गुळाचा चहा बऱ्याच ठिकाणी लागतो. आणि स्पेशली गुळाची एक झणझणीत चव, खूपच हार्ड अशी चव ती त्या चहामध्ये उतरली असते. तर तसं नाही, हा सॉफ्ट चहा आहे आणि कुठेही असा पटकन लक्षात येत नाही की गुळाचा चहा आहे. साखरेसारखाच सॉफ्ट असा हा चहा तयार केलेला आहे. तर <clears throat> या स्टॉलवरती मित्रांनो जेव्हा तुम्ही याल तेव्हा चहा, भजी आणि वडापाव टेस्ट करायला विसरू नका. तर मित्रांनो, जे कोणी चहा लवर असतील, स्पेशली गुळाचा चहा ज्यांना आवडत असेल <clears throat> तर एकदा चहाची टेस्ट देखील घ्यायला तुम्ही यायला हरकत नाही आहे. तर हा चहा आता संपवतोय मी. तुम्ही देखील व्हिडिओ कसा वाटला कळवायला विसरू नका. चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, अजून एक गोष्ट म्हणजे बरेच जण म्हणतात की व्हिडिओ आम्हाला नोटिफिकेशन येत नाही आहे. तर जेव्हा त्यांनी सबस्क्राईब केले तेव्हा ते ऑल बेल आयकॉनचं जे बटन असतं ते दाबलेलं नाही आहे, फक्त सबस्क्राईब करून सोडून दिलेलं आहे. तर त्यामुळेच त्यांना ते नोटिफिकेशन येत नाही आहे. जर नोटिफिकेशन यावं असं वाटत असेल तर सबस्क्राईब करताना किंवा आता देखील तुम्ही ते ऑल बेल आयकॉन जे आहे ते बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. बऱ्याच जर लोकांची अशी तक्रार येते की व्हिडिओच्या नोटिफिकेशन येत नाही आहेत, तर नोटिफिकेशनचं बटन जे आहे ते त्यांनी प्रेस केलेलं नाही आहे. ऑल बेल आयकॉनचं जे आयकॉन आहे ते प्रेस केलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना नोटिफिकेशन येत नाही. बाकी इतर सगळ्यांनाच मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या नोटिफिकेशन येते आणि ते माझा व्हिडिओ बघतात. तर ती एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही ऑल बेल आयकॉनचं नोटिफिकेशन आहे ते एकदा प्रेस करा.